मंडळी नमस्कार. हेल्थ फॉर you या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज एकोणतीस सप्टेंबर, जागतिक हृदयरोग दिन. आजच्या या दिवसाचं महत्व असं आहे की हृदय तसेच हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या किंवा हृदयाच्या ज्या रक्तवाहिन्या आहेत या संबंधित जनजागृती व्हावी, याचे आजार काय आहेत, हे आजार कसे रोखता येईल याकरता जागतिक हृदयरोग दिन. बंधूंनो, हृदयाचे मेन कार्य काय आहे? तर हृदयाचे मेन कार्य असे आहे की आपल्या शरीरातील रक्ताचे जे पंपिंगद्वारे रक्त शरीरातील सर्व ऑर्गन पर्यंत, सर्व पेशींपर्यंत, सर्व ठिकाणी पोहोचवणे. हृदयाला दोन भाग आहेत, हृदयाचा डावा भाग, हृदयाचा उजवा भाग. हृदयाच्या डाव्या भागातून शुद्ध रक्त, ऑक्सिजनेटेड ब्लड आपल्या शरीरात पंपिंगद्वारे पसरले जाते. मग हे हृदयाची पंपिंग व्यवस्थित असणं खूप जरुरी आहे. ही पंपिंग जी आहे ही व्यवस्थित असण्याकरिता आपण ऍक्टिव्ह असणं खूप जरुरी आहे. आपण ऍक्टिव्ह असणं म्हणजे काय, की जे लोक ऑफिसमध्ये किंवा त्यांच्या ड्युटीमध्ये किंवा कुठल्याही प्रकारे जे काम करतात, जे बैठे काम करतात, जे कधीच व्यायाम करत नाहीत, अशा लोकांच्या हृदयामध्ये पंपिंगसाठी हृदयाला थोडी अधिकची मेहनत करावी लागते, त्यामुळे हृदयावर ताण येतो. तर मंडळी, आपण जर व्यायाम करत नसाल, आपण मॉर्निंग वॉक करत नसाल, तर एक लक्षात घ्या की आजपासून आपल्याला आपल्या हृदयासाठी, आपल्या स्वतःसाठी थोडा वेळ काढून आपण व्यायाम करणं, आपण मॉर्निंग वॉक करणं सुरू करायचं आहे. दुसरा एक विषय असा आहे की व्यसन. व्यसनांपासून हृदयाच्या पंपिंग करिता अडचण निर्माण होते, तेव्हा व्यसनांपासून परावृत्त होणे हे सुद्धा आपल्या सर्वांना करणं खूप जरुरी आहे. हृदयाचे आजार कुठले कुठले होतात? तर हृदयाचे जे आजार आहेत हे काही कंजनायटल म्हणजे जन्मतः असतात, तर काही नंतर आपल्या आहार विहारामुळे होतात. आता कंजनायटल जे आजार आहेत त्यांच्या संदर्भात आपण नंतर एखाद्या वेळेस चर्चा करू, पण आहार विहारामध्ये जे आजार होतात त्यामध्ये आपण प्रामुख्याने पाहतो की आपल्यामध्ये व्यायामाचा अभाव असणे किंवा वेळी अवेळी जेवण करणे, रात्री जागरण करणे, स्ट्रेस, तणाव, ताण यामुळे सुद्धा हृदयाचे आजार बळावू शकतात. तर याकरता आपण आपली जी दिनचर्या आहे ती व्यवस्थित असणं खूप जरुरी आहे. हृदयामध्ये आहार कसा घ्यावा, तर या संदर्भात आयुर्वेदाने फार उत्कृष्ट असं विवेचन केलेलं आहे. भैषज्य रत्नावली या आयुर्वेदाच्या ग्रंथामध्ये हृदयाच्या रोगी जे आहेत त्यांनी कुठल्या प्रकारे पथ्य पाळावे याचे वर्णन आलेले आहे. तर हृदयाचे जे रोगी असतील, हृदयग्रस्त असतील, म्हणजे पहिले ज्यांची बायपास झालेली आहे, पहिले एन्जिओग्राफी झालेली आहे, एन्जिओप्लास्टी झालेली आहे, किंवा हृदयावर ताण आलेला आहे, हृदयाचं पंपिंग कमी आहे, अशा व्यक्तींनी शिळ्या भाज्या खाऊ नये. आयुर्वेदात भाज्यांना शाक असं वर्णन आलेलं आहे. ज्या भाज्या आहेत ह्या शिळ्या खायच्या नाही. आता आपण काय बघतो खूप वेळा की आपण मार्केटमधून भाजी आणतो, फ्रीजमध्ये ठेवतो, आठ दहा बारा पंधरा दिवस त्या भाज्या तशाच फ्रीजमध्ये असतात आणि त्याच भाज्या आपण खातो. तर ह्या भाज्या खाणं आयुर्वेदाला हृदयासंदर्भात अभिप्रेत नाही. तसेच जे पाणी आहे हे पाणी दूषित पाणी नसावे असे वर्णन आयुर्वेदाच्या भैषज्य रत्नावलीमध्ये आलेले आहे. म्हणजे जे आपलं पाणी आहे हे स्वच्छ पाणी आपण पिले पाहिजे. तर मंडळी, हे आपण आहाराबद्दल बघितलं. आणखी सोबत सोबत आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे की आपण ऍक्टिव्ह असणं आवश्यक आहे. सोबत सोबत आपण आपलं जे आहार विहार आहे हे सुद्धा व्यवस्थित असणं आवश्यक आहे. हृदयाच्या तपासण्या आपण ज्या बघतो त्या म्हणजे ई सी जी असतील, टू डी इको असेल किंवा टी एम टी असेल, एन्जिओग्राफी असेल, काही लिपिड प्रोफाईल असतील किंवा कार्डिक एन्झाईम असतील. अशा तपासण्या आपणास आपले डॉक्टर, आपले हेल्थ केअर प्रोव्हायडर सांगत असतात. यामध्ये जर काही वैषम्य आलं किंवा याच्यामध्ये काही दोष आढळला तर ते जे मेडिसिन आपल्याला लिहून देतात त्या मेडिसिन आपण निरंतर व्यवस्थित घेणं खूप आवश्यक आहे, जोपर्यंत ते तुम्हाला बंद करा असे सांगत नाही तोपर्यंत. सोबत सोबत तुमचं जेवण व्यवस्थित असणं आवश्यक आहे आणि तुम्ही तुम्हाला ऍक्टिव्ह ठेवणं खूप जरुरी आहे. धन्यवाद.